आज आपण अभिनेत्री आणि गायिका असलेली केतकी माटेगावकर हिच्याबद्दल जाणून घेत आहोत. केतकीचा जन्म 22 फेब्रुवारी 1994 रोजी झालेला आहे. टाइमपास, शाळा, काकस्पर्श यासारख्या सिनेमांमधून केतकी अभिनेत्री म्हणून सगळ्यांच्याच परिचयाची झाली. पण मुळात नायिका होण्याआधी ती गायिका आहे. sa re ga ma pa litil camps मध्ये ती सहभागी झाली होती. त्यानंतर अभिनयाच्या क्षेत्रात ती आली. केतकीला संगीताचा वारसा तिच्या आईकडून सुवर्णा माटेगावकर यांच्याकडून मिळालेला आहे. त्या स्वतः उत्तम गातात व केतकीला तिच्या बालवयात संगीताची आवड वाटू लागली हे तिच्या आईमुळेच. केतकीचे वडील पराग माटेगावकर उत्तम हार्मोनियम वादक आहेत. यामुळे घरातूनच संगीताचे संस्कार तिच्यावर झाले. सुरुवातीला छोटी केतकी अनेक कार्यक्रमांमधून आईबरोबर लहान मुलांची गाणी गाताना दिसली. पुढे तिने zee marathi च्या sa re ga ma pa litil camps या संगीताच्या स्पर्धात्मक कार्यक्रमात सहभाग घेतला आणि ती जगातील मराठी प्रेक्षकांसमोर आली आणि छोट्या पडद्यावरून घराघरात पोहोचली. दुर्दैवाने ती या स्पर्धेमधून काही कारणाने अंतिम फेरीपर्यंत न पोहोचता लवकर बाहेर पडली होती. तिचे अनेक चाहते त्यावेळेस हळहळले. तिने जर अंतिम फेरी गाठली असती तर ती स्पर्धा तिनेच जिंकली असती असं त्यावेळेस प्रेक्षकांना वाटत होतं. अभिनेत्री म्हणून तिने स्वीकारलेला पहिला चित्रपट होता शाळा. कोवळ्या वयातील प्रेमभावनांचा प्रवास उलगडणाऱ्या शाळा या चित्रपटातून केतकीने लहान वयातच चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. शाळा या चित्रपटात केतकीने 9 वर्षाच्या मुलामुलीचे शाळकरी प्रेम सुंदररित्या पडद्यावर उतरवलं आहे. त्यानंतर केतकीने काकस्पर्श, टाइमपास, फुंतरू यासारख्या चित्रपटांमध्ये काम केलं. या पाठोपाठ तिने आरोही, गोष्ट तिघांची या चित्रपटात मृणाल कुलकर्णी व किरण करमरकर या कलाकारांसमवेत रुपेरी पडद्यावरती झळकली. हा एक कौटुंबिक सामाजिक चित्रपट होता. यात केतकीने एका बालगायिकेची भूमिका साकारली. एका कुटुंबावर आलेल्या कठीण प्रसंगात त्या कुटुंबातील सर्व सदस्य एकमेकांच्या पाठीशी उभे राहतात. त्यानंतरचा tani हा चित्रपट सर्वस्वी केतकीचाच चित्रपट होता. एका निम्न वर्गातील हुशार मुलगी विपरीत परिस्थितीत आपले शिक्षण पूर्ण करते व कलेक्टरच्या पदापर्यंत पोहोचते. या कथानकात केतकीच्या भूमिकेला शाळकरी मुलीपासून ते कलेक्टर झालेल्या तरुणीची अशी अनेक रूपं दाखवण्याची संधी मिळाली व तिने त्याचं सोनं केलं. 2014मध्ये आलेला टाइमपास केतकीचा सर्वात हिट चित्रपट ठरला. यात तिच्यासोबत आहे प्रथमेश परब. किशोर वयातील प्रेमकथा हे कथानक असलेला हा चित्रपट प्रेमात पडलेल्या किशोरवयातील मुलामुलींविषयी सांगतो. अल्लड प्रेमाची गोष्ट सांगणारा हा चित्रपट खूप लोकप्रिय झाला.
मीना नेरुरकर लिखित अवघा रंग एकची झाला या नाटकात केतकीने मध्यवर्ती भूमिका साकारली आहे. संगीतप्रधान नाटकात प्रसाद सावरकर यांच्यासारख्या ज्येष्ठ व उत्तम गायकाबरोबर केतकीने अभिनय केला. शास्त्रीय संगीतावर आधारित अशी काही गाणी केतकीने या नाटकात सादर केलेली आहेत. ज्यांनी हे नाटक बघितलं असेल ते सर्वच केतकीच्या अभिनयाची प्रशंसा नक्कीच करतील. केतकीने अनेक चित्रपटात पार्श्वगायन देखील केलं आहे. तिच्या स्वतःच्या सर्व चित्रपटातील स्वतःची गाणी तिनेच गायलेली आहेत. याशिवाय काही हिंदी व काही मराठी चित्रपटात तिने आपला स्वर दिला आहे. मीना नेरुरकर लिखित अवघा रंग एकची झाला या नाटकात केतकीने मध्यवर्ती भूमिका केली. केतकीने अनेक चित्रपटात पार्श्वगायन केलं आहे. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या महेश मांजरेकर आणि झी स्टुडिओ पांघरून या चित्रपटात केतकीने गाणी गायलेली आहेत. काही काळापूर्वी केतकी माटेगावकरने संगीत दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण केलं होतं. केतकीने संगीत दिग्दर्शन केलेला माई हा अल्बम रसिकांच्या भेटीला आला आहे. माई या अल्बममध्ये सुरेश वाडकर, शंकर महादेवन, सुवर्णा माटेगावकर यांनी गायन केलेलं आहे. आरोही या चित्रपटाकरता मिरची म्युझिकल अवॉर्डमध्ये रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा या गीताकरता बेस्ट फिमेल सिंगरचं अवॉर्ड तिला मिळालं. टाइमपास या चित्रपटातील मला वेड लागले प्रेमाचे या गीताकरता सर्वोत्कृष्ट गायिकेचा फिल्मफेअर पुरस्कार तिला मिळाला. अवघा रंग एकची झाला या संगीत नाटकात केतकीला पंतांचे म्हणजे प्रभाकर पणशीकर यांचे मार्गदर्शन लाभले. येत्या काळात अंकुश आणि मीरा हे दोन चित्रपट प्रदर्शित होणार आहेत, ज्यात तिने प्रमुख भूमिका आणि गायन केलेलं आहे. केतकीला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.